चला मित्रांनो, कोकणात मिळणारी एक सुंदर असं खाद्य आता आपण बघतोय. ॲक्च्युली काय मला पण नाही माहिती, पण आपल्या या ताई सांगणार आहेत आपल्याला काय आहे हे.
हे ना आमच्या कोकणामध्ये ना ह्याला कालवं म्हणतात. आणि ऍक्च्युली हे ना मेच्या सीझनलाच येतं. आणि हे पण आहे ना, समुद्रात जेव्हा आपण जातो ना आणायला, तेव्हा पण हे असे आपण कालवं काढताना पण पाय वगैरे असे ना फाटतात, पण ते ऍक्च्युली पाय फाटतात, पण हे नंतर आपण आणून असे भाजले ना पातेल्यात, ते एकदम टेस्टी लागतात.
वाव, मग हे कसे बनवायचे, कसे सुरुवात करायची?
हे काय करायचं माहितीये, प्रथम पहिला पातेरा घ्यायचा, गोळा करायचा. पातेरा गोळा केला की हे कालवं पहिले असे ह्याच्यावर टाकायचे. हे आता ही कोटी आहे, कोटीमध्ये असे टाकायचे खाली आणि वरती भरपूर पातेरा टाकायचा. तो व्यवस्थित पातेरा भरपूर टाकला की नाही म्हणजे चांगले भाजले जातात. आणि ऍक्च्युली हे भाजले ना, हा हे चांगले भाजले जातात. आणि मग हे भाजले ना की आपण असे दगडाने फोडून नुसते पण खाऊ शकतो, नुसते भाकरी बरोबर पण असे भाजलेले खाऊ शकतो. प्लस त्याचे आपण कांदा टोमॅटो मध्ये चांगली ग्रेव्ही करून मस्तपैकी आलं लसूण पेस्ट घालून आपण त्याची एक हा प्रकार म्हणजे ह्याचा आहे ना नॉनव्हेज प्रकार, एक मग त्याची आपण कसं हे करतो प्रॉन्स आपण फ्राय, तसं ऍक्च्युली आपण कांदा टोमॅटो मध्ये असं एकदम मस्त असं फ्राय होऊ शकतं, असं फक्त तेलामध्ये.
याला मुंबईच्या भाषेमध्ये काय बोलतात साधारण?
कालवच म्हणतात ह्याला, कालवच म्हणतात.
कालवेच म्हणतात. चला, आता याची रेसिपी आपण दाखवाल तर खूप बरं होईल.
चालेल चालेल.
अगोदर काय करताय? हा,
प्रथम आपण हे खाली कालवं टाकलेलं आहे, नंतर वरून हा पातेरा टाकायचा. पातेरा आपल्याला अजून लागेल, थोडा अजून लागेल ना, ते व्यवस्थित भाजले नाही जाणार.
अच्छा, ठीक.
आता आपण हा पातेरा ह्याच्यावर सर्व पसरवलेला आहे. आता आपण ते भाजायला घेऊया. आता आपण हे कालवं भाजायला आपले हे स्टार्ट झालेत. आता अजून त्याला पातेरा आपल्याला थोडा लागेल. आता आपली कालवं हे भाजून झालेले आहेत, ते आता आपण एक एक करून असे आपल्या घमेल्यात काढूया.
तू बोल, तुला बोलायचं.
आता आपले कालवं हे भाजलेले आहेत. आता आपण हे फोडून खायला सुरुवात करूया. मी तुम्हाला त्यात काढून दाखवते.
दगडान फोडायची आणि डिशमध्ये ठेवायची.